गच्चीवरील बाग या ग्रुपसाठी हा माझा आजचा व्हिडिओ. माझ्या शेतावरील ग्रो बॅगमध्ये मी गोबी लावलेली आहे आणि या गोबीचं अधिक चांगल्या प्रकारे अशी गोबी त्यामध्ये फुललेली आहे. माझ्याकडे ह्या ग्रो बॅग स्वस्त दरात विक्रीसाठी सुद्धा आहेत आणि या गच्चीवरील शेतावरील ह्या सर्व भाजीपाला करणाऱ्यांसाठी व फुलबाग करणाऱ्यांसाठी सर्व इच्छुकांसाठी माझ्याकडे ह्या ग्रो बॅग मिळतील. तरी इच्छुकांनी घेऊ शकता, ऑर्डर करू शकता माझ्याकडे आणि स्वस्त आणि माफक दरात ह्या आपण देणार आहोत. या ठिकाणी सुद्धा गोबी छान आलेली आहे. दिवाळी भेंडी वगैरे आहे, लौकी आलेली आहे आणि हा व्हिडिओ माझा लौकीसाठी राहणार आहे. ही माझी केळी, हे ग्रो बॅगमध्ये वांग, फुलं वगैरे धरलेले आहेत आणि या ठिकाणी हे माझं फवारणीचं साधन आहे, गौमूत्र आणि हे एक दोन वस्तू त्यांच्या माध्यमातून फवारणी करत असतो. माझ्याकडे आज रोजी लौकी छान आलेली आहे. ही लौकी बघा, या लौकीमध्ये या एक ठिकाणी लौकी आहे आणि कारलेसुद्धा आहेत. सुंदर सुंदर कारले या ठिकाणी लागत आहेत. हे लौकी आपण शेतावर घेऊ शकता. या लौकीमध्ये बघा किती छान अशा कद्दू आमच्याकडे म्हणतात. हे लौकी या ठिकाणी भरपूर अशा पद्धतीनं आलेले आहेत. त्यांच्यासाठी ही झोपडी केलेली आहे तयार आणि या झोपडीमध्ये हे सर्व लौकी भरपूर असे लागलेले आहेत. हे बघा, सर्व शेतावरील बाग या ग्रुपमधील सर्व सदस्यांना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हरित क्रांती.